नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग आपण तयारी करतोय आणि सगळ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की परीक्षेच्या तारखा आलेल्या आहे. 1 ते 7 जुलै या दरम्यान IBPS मार्फत तुमची परीक्षा होणार आहे. ओके, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क abhyas katta application आहे. नवीन फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी आपण लॉन्च केलेली आहे आजपासून, कारण की आता आपल्याकडे दिवस कमी राहिलेले आहे. एक महिन्याचा कालावधी दिला आहे. तुम्ही निश्चितपणे इथे बॅचला जॉईन होऊ शकतात आणि आपलं काम सोपं करू शकतात. ओके, आजचे प्रश्न आपल्याला बघायचे. मराठीचे 40 प्रश्न आपण घेणार आहोत आणि बघा हे जेवढे जास्त प्रश्न तुम्ही सोडवाल तेवढं परीक्षेत तुम्हाला सोपं जाणार आहे. आत्ताच सांगतो तुम्हाला परीक्षेमध्ये ऑप्शन 5 असणार आहे, पण हे झालेले प्रश्न आपण वेगवेगळ्या परीक्षांचे घेतोय जे की तुम्हाला IBPSच्या दृष्टीने उपयुक्त ठरतील असे प्रश्न आहेत. आई त्या सरोवराच्या काठी बसे यातला काळ ओळखा. बघा काळ ओळखताना काय बघायचंय? क्रियापद बघायचंय. क्रियापद कोणत्या रूपामध्ये आहे ते बघायचंय. तुमचा काळ आला, ओके, मग तुमचं उत्तर त्या ठिकाणी तयार होतं. आता बसे म्हणजे वर्तमान तर नाहीये आणि भविष्यही नाही, दोन गोष्टी तर कट झाल्या. मग भूतकाळ आहे की रीती भूतकाळ आहे? बघा आता इथे कन्फ्युजन आहे. तुम्हाला भूतकाळ म्हटलं म्हणजे त्याचा कोणताही उपप्रकार येऊ शकतो, त्यात काय चूक. पण जर भूतकाळाचा उपप्रकार ऑलरेडी ऑप्शन मध्ये दिला असेल तर ते उपप्रकार जर त्या म्हणजे उत्तर असेल तर तुम्हाला ते करावं लागेल. हा, इथे वेगळा चालू भूतकाळ असता तर तुम्ही फक्त भूतकाळ म्हटले असते, पण इथे रीती भूतकाळ दिलंय, कंटिन्यू डेलीचं होतं तिचं काम तिथे बसण्याचं, त्यामुळे उत्तर ते येते. पोलिसांनी चोरास पकडावे या वाक्यातला प्रयोग ओळखा. बघा कर्तरी, कर्मणी, भावे यातील कोणताच नाही. आता कर्ता आणि कर्म तुम्हाला बघायचं आहे. कर्ता कर्म दोन्ही बघितलं की तुमचं काम सोपं होत आहे. कर्ता कोणता आहे? पोलीस. कर्म काय आहे? चोर. दोघांनाही काय आहे? प्रत्यय. कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असेल आणि क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असेल तर तुमचं उत्तर भावे प्रयोग येतं. काय येतं? भावे प्रयोग हे तुमचं उत्तर येतं, लक्षात ठेवा. पुढे विधुर या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? बघा विधुरचा विरुद्धलिंगी, तो विधुर असतो, ती कोण? विधुरा, विदुषी, विधुरी, विधवा. बघा विधुर, तो विधुर आहे, ती कोण आहे? ती विधवा आहे. पुढे जातोय आपण. खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता? मोळी, झोळी, कोळी, टोळी. उभयवचनी म्हणजे उभय म्हणजे दोन, दोनही वचनामध्ये असणारा एखादा शब्द तुम्हाला या ठिकाणी दिसतोय का? म्हणजे तो मोळी, ती मोळी, तो झोळी, ती झोळी, तो कोळी, ती कोळी, ती टोळी, तो टोळी किंवा ते टोळी, असं कोणते तरी दोन वचन. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे.
बघा, मोळी म्हटलं की फक्त ती मोळीच म्हणू शकतो आम्ही, झोळी म्हटलं की फक्त ती झोळी, टोळी म्हटलं की ती टोळी. पण कोळीमध्ये आपण कोळीच्या बाबतीत जर बघितलं, एक पुरुष आहे कोळी जातीचा, त्याला आपण कोळी किंवा मासेमारी करणारा तो कोळी, तो कोळी म्हणणार बघा. आणि महिला असेल ना तिला ती कोळी म्हणणार. म्हणजे महिला कोळी आणि पुरुष कोळी दोन्हींसाठी एकच शब्द आहे, उभय वचनी, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. उभय वचनी, सॉरी लिंगी नाही, उभय वचनी. एक असेल तरी कोळी, अनेक असेल तरी कोळी. मुद्दा थोडंसं माझं चुकला, सांगताना चुकलं, माफी असावी. उभय वचन आणि उभय लिंग असे दोन वेगवेगळे मुद्दे. मी तुम्हाला जे आत्ता सांगितलं ना, ती हे लिंगाचा विषय. मोळी, एक मोळी असेल, अनेक मोळी असेल, एक झोळी असेल, अनेक झोळी असेल. एक मोळी आहे, अनेक मोळ्या आहे. अनेक असेल ना तर मोळ्या येतील, अनेक असेल ना तर झोळ्या येतील. बघा इथे गेम होतोय. अनेक असेल तर टोळ्या येतील. आणि इथे अनेक कोळी जरी असली तर कोळ्या नाही येणार, कोळीच येणार. वचन, उभय वचनी शब्द वेगळे, उभय लिंगी शब्द वेगळे. माझंही चुकलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त सावधगिरी घ्यायची. कुंजरचा समानार्थी शब्द काय? कुंजर म्हणजे काय? गदर्भ, हे गर्दभ, गर्दभ बघा बरं का, गर्दभ, गज, अश्व, श्वान. 5 नंबरचा प्रश्न आहे. कुंजर म्हणजे काय? कुंजर म्हणजे हत्ती. हत्ती म्हणजे काय? अश्व म्हणजे घोडा आहे, श्वान म्हणजे कुत्रा आहे. गर्दभ म्हणजे काय? मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, शोधा. गज म्हणजे हत्ती आहे, कुंजर म्हणजे हत्ती आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव तुम्हाला विचारलंय, आलंच पाहिजे टोपण नाव. आपण आता मागे एक याचा पेपर बघितला होता समाज कल्याणचा, एकाच पेपरमध्ये 7-8 टोपण नाव विचारून टाकले होते. विदा, अनिल, कुसुमाग्रज, केशवसुत, विष्णू वामन शिरवाडकर. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुसुमाग्रज असा मी यांना म्हणतोय. मग मला सांगायचंय अनिल यांचं पूर्ण नाव काय, केशवसुत यांचं पूर्ण नाव काय? थोडंसं आठवण्याचा प्रयत्न करा, मी शिकवलं याच्या आधी. मी यावर स्वतंत्र लेक्चरही घेतलेलं आहे. मराठीचे बेसिक लेक्चर बघावे लागतात. जी फास्टट्रॅक बॅच आपण चालू केली आहे ना, त्याच्यात तुमचं स्वरूप काय असणार आहे ती सुद्धा आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेडच आहे. लाईव्ह एक एक आपण घेत राहू डेली, पण तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर रिव्हिजनसाठी आपण देतोय. त्याच्यामध्ये तुमचं जे जे टॉपिक्स कमकुवत वाटतायत ना तेवढे रेकॉर्डेड त्या ठिकाणी तुम्हाला बघायचे. नोट्स भेटणार आहे तुम्हाला, टेस्ट पेपर्स भेटणार आहे टॉपिक वाईज, हे सब्जेक्ट वाईज टेस्ट, तर ते आहे तुम्हाला सोडवायचे आहे. तुझं आहे तुझं पाशी या नाटकाचे लेखक कोण? बघा, तुझं आहे तुझं पाशी, आत्माराम देशपांडे, पु ल, केशवसुत, वीस. उत्तर देता आलं पाहिजे. तुझं आहे तुझं पाशी. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुलंचं हे नाटक. पुलंची इतर नाटकं तुम्हाला माहिती आहे का? माहित असावी. वि स खांडेकरांची प्रसिद्ध कादंबरी आम्हाला माहिती आहे. केशवसुतांच्या तुतारी आम्हाला माहिती आहे. हे तुतारी म्हणजे कविता आम्हाला माहिती आहे. जन या शब्दातील ज हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? म्हणजे याला जन म्हणायचं की जन म्हणायचं? ज य वापरायचं की अ वापरायचं? बस तिथे इंटरेस्टिंग आहे. काय वापरणार? 8 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. किती जण देत आहेत उत्तर मला जरा बघू द्या. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. याला आहे ना जन असं म्हणतो, जन जन जननी म्हणत, जन म्हणतो, जन म्हणजे तालव्य आहे. ये असेल ना तालव्य, अ असेल ना दंत तालव्य. बघा तिथे जे वापरले जाते पुढे स्वर किंवा व्यंजन त्यानुसार ते ठरणार आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, खालील याच्यातलं भाववाचक नाम. आणि तुम्हाला नामाच्या प्रकारामधलं आहे ना भाववाचक नाम हा प्रकारच जास्त विचारला जातो. तुम्ही कोणतेही पेपर काढून बघा, मग विशेष नाम करायचं नाही का, सामान्य नाम करायचं नाही का, तेही करायचंय. पण भाववाचक नाम, आता भाववाचक नामामध्ये मुख्यत्वे याला कोणते प्रत्यय लागून भाववाचक नाम तयार होतात हा प्रश्न अनेक वेळा आलेला आहे. कोणकोणते प्रत्यय लागतात? आता इथे बघा, प्रशांत, परुषत्व, पुरुष, श्रीमंत. मग श्रीमंतचं श्रीमंती येतं. ओके, इथे पौरुषत्व हे जे त्व हा प्रत्यय, असे तुम्हाला माहित असलेले प्रत्यय कोणते बरं? भाववाचक नामं तयार होत आहेत त्यासाठी कोणते प्रत्यय लागतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे सप्तसूर्य या शब्दाचा समास विचारलाय तुम्हाला. बघा, द्विगु, कर्मधारय, इतरेतर, समाहार. सप्त सूर्य समास ओळखा. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सप्तसूर्य, बघा पहिलं सप्त आलंय ना, संख्यावाचक, संख्या आली ना विषय क्लोज. द्विगु आला, हा द्विगु सुद्धा फार आवडीचा असा समास आहे TCS IBPS चा. कर्मधारय तुम्हाला तेवढा तसंच लक्षात ठेवायचं आहे. मध्यम पदलोपी लक्षात ठेवायची. 2-3 समासांना चांगले करून ठेवा, कारण इतर ओळखायला सोपे जातात आपले तत्पुरुष वगैरे. खालीपैकी कोणता शब्द आहे अव्ययीभाव समासातून दिसून येतो, समास दिसतो त्याच्यात अव्ययीभाव. अव्ययभावामध्ये पहिलं पद महत्वाचं असतं आणि तो सामासिक शब्द हा क्रियाविशेषणाचं काम करतो. लहान लहान गोष्टी आहे, महत्वाचे, मुद्दाम सांगतोय, तुमचं रिव्हिजन होईल. गणपती, कुपमंडूक, यथाक्रम, तोंडपाठ. अव्ययभाव समासामध्ये ना काही उपसर्ग लागलेले असतात. काही उपसर्ग तुम्हाला माहित असलेले कोणकोणते उपसर्ग आहे की जे या समासात लागलेले असतात? तोंडपाठ दुसरा शब्द महत्वाचा आहे, तत्पुरुष. गणपती हा तर बहुव्रीही आहे. यथाक्रम हे यथा, प्रति, गैर असे वेगळे उपसर्ग असेल तर समास अव्ययीभाव आहे, लक्षात ठेवा. पुढे समर्थाचा या शब्दाची विभक्ती ओळख. आता विभक्ती कशावरून ओळखली जाते असा एक प्रश्न तुम्हाला येतो. विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखली जाते. या ठिकाणी प्रत्यय काय आहे? चा, पंचमी, तृतीया, प्रथमा, षष्टी. बघा विभक्ती. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विभक्ती तुम्हाला चाचीची असेल तर ती षष्टी विभक्ती असते, हे लक्षात ठेवा. पुढे जातोय.
कर्णाचा अवतार म्हणजे काय बघा, म्हणजे कोणासाठी म्हणतात कर्णाचा अवतार? हा खरं म्हणजे काय माहिती का तुम्हाला? आता लेटेस्टमध्ये ना IBPS TCS वाले ना अलंकारिक शब्द विचारतात. वरती लिहिलं असतं अलंकारिक शब्द ओळखा. हा अलंकारिक शब्द आहे. काय अलंकारिक शब्द आहे? कर्णाचा अवतार म्हणजे काय? अतिशय पराक्रमी, अतिशय दुर्दैवी, अतिशय उदार, मोकळ्या मनाचा. बघा कर्णाचा अवतार आम्ही कोणाला म्हणतोय? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अतिशय उदार जो व्यक्ती ना त्याला आम्ही कर्णाचा अवतार म्हणतो. दिलेल्या विशेषणाचा प्रकार ओळखा म्हटलंय. रस्ता हे विशेषण आहे. रस्ता, पुढील रस्ता, माफी असावी, रस्ता नाम आहे. पुढील रस्ता, पुढचा रस्ता, क्रमवाचक, सर्वनामिक, अव्यय साधित, नाम साधित, काय लो पुढचा. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचंय. चला किती जण उत्तर देतात? प्रश्न मी हटके घेतोय, सगळे टॉपिक्स तुमचे कव्हर होतील याचा प्रयत्न मी करतोय. हे विशेषण बनलं कुठून माहिती का? पुढे पासून. पुढे हा शब्द कोणत्या जातीत माहिती का? हा शब्दयोगी अव्यय, हे माहिती आहे ना? शब्दयोगी अव्ययामधला कोणता प्रकार येतो ते तुम्हाला माहित असावं, म्हणजे तो पुढे माग वगैरे स्थलवाचक आहे. पण मग हा काय अव्ययापासून बनलेला आहे, क्रमवाचक नाहीये, सर्वनामिक नाहीये, नामसाधित नाहीये, हा अव्यय साधित आहे. लक्षात ठेवा, हा महत्वाचं आहे, कामाचं आहे. अव्यय साधित विशेषण ते. दिलेल्या क्रियापदाचा प्रकार संयुक्त क्रियापद असलेलं वाक्य बघा. संयुक्त क्रियापद, संयुक्त क्रियापदाची व्याख्या काय दिली होती म्हणजे मला मी सांगितलं तुम्हाला की इथे धातू साधित असणार, धातू साधित आणि त्याच्या पुढे येणार सहाय्यक क्रियापद, त्याच्या पुढे काय येणार? सहाय्यक क्रियापद. संयुक्त क्रियापदाचं वाक्य. सीता शाळेत जात आहे, त्याचे डोळे पाणावले, तो उठला, अमित मला बातमी सांगतो. इंटरेस्टिंग बघा, पानावले, पाणीपासून पाणावले, नामसाधित आहे, उठला साधं आहे, बातमी सांगतो साधा म्हणजे सिंपल क्रियापद आहे ते, एकेरी जात आहे, जात धातू साधित आहे आणि आहे सहाय्यक क्रियापद आहे, लक्षात ठेवा. पुढे जातो. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच या ठिकाणी आपण चालवतोय आणि आता इथे नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपण सुरू केली आहे. बॅनर हे तुमचा आधीच्या बॅचचं आहे आपलं, पण फास्ट ट्रॅक बॅच एका महिन्यासाठीचा कालावधी आहे. अत्यंत माफक शुल्कात तुम्ही घेऊ शकता. त्या ठिकाणी एक कुपन कोडही तुम्हाला दिला आहे आपण, ऑफ 50 नावाचा कुपन कोड तुम्ही यूज करू शकता. पुढचे 2-3 दिवसासाठी आहे तो फक्त. लगेच जाऊन जॉईन व्हा. ज्यांना ही परीक्षेची फॉर्म ज्यांनी भरले आणि शेवटच्या एका महिन्यामध्ये काहीतरी करायचंय, करून दाखवायचंय, सगळे marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं सगळं भेटणार तुम्हाला त्या ठिकाणी. नोट्सही तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला वरती स्क्रीनवर दिसलाय. बघा, दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखा. विभक्ती पुस्तके, चतुर्थी, प्रथमा, तृतीया, पंचमी विभक्ती कशी ओळखणार? आता हे पुस्तक या शब्दाला विभक्ती प्रत्यय लागलाय का? किती अनेक वचनी शब्द येतो ते आम्हाला कळायला पाहिजे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय जर म्हणलं पुस्तके, याच्यामध्ये ये लागलाय काहीतरी, नाही, पुस्तके हा अनेक वचनी शब्द आहे. प्रथम आहे, इथे कोणताही प्रत्यय लागलेलाच नाहीये. ज्या शब्दाला प्रत्ययच नाहीये तो प्रथमेमधला शब्द आहे. पुढे दिलेल्या वाक्यातला प्रयोग ओळखा. पत्र प्रदीप कडून लिहिले गेले. कडून समर्पक भावे, कर्मकर्तरी, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. बघा, पत्र प्रदीप कडून लिहिले गेले. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतंय? कडून जेव्हा येतो ना, बाय जेव्हा येतो ना, तेव्हा काय येतो? कर्म कर्तरी आम्ही त्याला म्हणतो. काय म्हणतो? कर्म कर्तरी असं आम्ही त्याला म्हणतो. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, समानार्थी शब्द सहोदर, सुत, विप्र, भ्राता, रावा. सहोदर. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सहोदर म्हणजे काय? भाऊ, एकाच उदरातून जन्माला आलेले बंधू, ते भगिनी सुद्धा येईल. सहोदर त्याला आम्ही काय म्हणतो मग? सूत म्हणजे पुत्र आहे, विप्र म्हणजे पक्षी आहे, रावा म्हणजे काय? शुक आहे, पोपट आहे, भ्राता काय? सहोदर म्हणजे भ्राता, भाऊ. पुढे जातोय मी. आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा शूरपुरुष, युगपुरुष, मूळ पुरुष, सत्पुरुष. आपल्या वेळेची म्हणजे सध्याची टायमिंग आहे, सध्या काहीतरी जगावेगळं काम करतोय एखादा व्यक्ती, मग त्याला आम्ही काय म्हणणार? किंवा भूतकाळात होऊन गेला एखादा व्यक्ती, त्याने त्यावेळेची परिस्थिती बदलण्यासाठी मोठं काम केलंय, त्या व्यक्तीला आम्ही काय म्हणणार? 19 नंबरचा प्रश्न आहे. त्या व्यक्तीला आम्ही युग पुरुष म्हणतो. काय म्हणतो? युग पुरुष. पुढे मुख्य आणि गौण वाक्य आहे, याचं परस्पर रूपांतर करा. हा थोडा मोठा दिसतोय, पण असे प्रश्न सुद्धा तुम्हाला जमले पाहिजे. मुख्य आणि गौण वाक्य आहे, परस्पर रूपांतर करा. घड्याळात 7:30 वाजता तोच टीव्हीवर बातम्या सुरू होतात. यातलं एक वाक्य मुख्य आहे आणि एक वाक्य गौण आहे, यांच्यामध्ये बदल करायचा आहे. बघा, जेव्हा टीव्हीवर बातम्या सुरू झाल्या तेव्हा घड्याळात 7:30 वाजली होती. 7:30 वाजल्याखेरीज टीव्हीवर बातम्या नसतात. 7:30 वाजल्याखेरीज टीव्हीवर बातम्या सुरू होत नाही. 7:30 वाजता टीव्हीवर बातम्या असतात. काय हो, काय कसं बनले? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. 20 नंबरचा हा प्रश्न तुम्हाला जमला पाहिजे. काय होतं, जेव्हा घड्याळात 7:30 वाजता तोच टीव्हीवर बातम्या सुरू होतात. तोच म्हणजे काय? 7:30 वाजल्याखेरीज टीव्हीवर बातम्या नसतात असं नाही म्हणू शकत आम्ही. जेव्हा टीव्हीवर बातम्या सुरू झाल्या तेव्हा घड्याळात 7:30 वाजले होते, नाही असंही नाही. 7:30 वाजल्याखेरीज टीव्हीवर बातम्या सुरू होत नाही ही वाक्य येईल.
हे तर नाही, हे तर येतच नाही, हे तर केवळ वाक्य करून टाकलं यांनी. ते 3 नंबरचं विधान आलं पाहिजे. हे सोपं नाही हे जमलं पाहिजे. पण ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदांना महत्व नसून तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतोय, बघा दोन्हींना महत्व नाहीये, तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतोय, त्याला कोणता समास म्हणतोय आम्ही? कर्मधारय, बहुव्रीही, द्वंद्व, अव्ययीभाव. इंटरेस्टिंग. आणि कोणाचं चुकणार नाही, तो बहुव्रीही समास असतो. ओके, त्याचे उदाहरणं तुम्हाला आठवत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा मनामध्ये आठवा. वाक्य प्रकार ओळखा, वाक्याचा प्रकार ओळखा. दोन तीन गोष्टी असतात. वाक्य प्रकार हा शब्द वेगळा आहे, वाक्प्रचार हा शब्द वेगळा आहे. काही जण गोंधळ करतात. वाक्याचा प्रकार, ते निर्मळ पाणी माणसे पितात तेव्हा ती तृप्त होतात, हे जे तेव्हा आलंय ना, इथे वाक्याचा प्रकार आहे. संयुक्त, मिश्र, संकेतार्थी, केवळ. ते तेव्हाने ठरवलंय की वाक्य कोणत्या प्रकारचं. संकेतदर्शक हे वाक्य. आता संकेतदर्शक वाक्य येतं कशात, मुद्दा तो आहे. सविनय परी विश्व संकार, हा ते जे सविनय परी आहे ना, समुच्चय, विकल्प, न्यूनत्व, परिणाम, ते संयुक्त वाक्य. विश्वसंकार जे आहे ना, उद्देशदर्शक, स्वरूप बोधक, विश्वसंकार, हे जे संकेत आणि कारण, हे जे चार प्रकार आहे का, हे येतात मिश्र वाक्याचे. इथे एक वाक्य मुख्य असतं, एक गौण असतं. याच्यामध्ये दोन्हीही वाक्य मुख्य असतात संयुक्तमध्ये. लक्षात ठेवा, हे शिकवलंय वारंवार, वा मी त्यावर जास्त चर्चा नाही करणार. कोणत्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येईल, तुम्हाला हे सगळं याचं बेसिक डिटेल पाहिजे असेल, अभ्यास का टॅब आहे, बेसिकचे लेक्चर्स आहेत, ते जाऊन बघावे लागतील, सगळे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. उद्गारवाचक चिन्ह कोणत्या वाक्याच्या शेवटी आहे, तुझ्या हातात का येतील, तुझ्या हातात काय, तुझे हात सुंदर आहेत, किती छान आहेत तुझे हात, काय झाले तुझ्या हाताला, तुझे हात. बघा उद्गारवाचकमध्ये नाही, किती हा शब्द फार महत्वाचा आहे. किती छान आहेत तुझे हात. उत्तर तुमचंही रेडी आहे. छान कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे उत्तर आपण नाही चुकवत. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. शुद्ध वाक्य ओळखा म्हटलंय. खाटा पलंग ढेकणाची अत्यंत प्रिय निवासस्थाने होते. बघा शुद्ध विचारले तुम्हाला, निवासस्थाने, निवासस्थाने होते म्हटलंय. निवासस्थानी शब्द कसा लिहिला बघा. खाटा आणि पलंग ही ढेकणाची अत्यंत प्रिय निवासस्थाने होत, इथे कसा लिहिलाय निवासस्थानी बघा. खाटा आणि पलंग ही ढेकणांची अत्यंत प्रेमळ निवासस्थाने होत्या म्हटलं इथे. आणि खाटा पलंग या निवासस्थानावर ढेकून यांचे प्रेम होते असं म्हटलंय. काय बरोबर आहे, शुद्ध वाक्य विचारलंय. आणि नाही चुकवून चालत नाही, चुकीला माफी नाही. इथे निवासस्थानी चुकवलं, इथे होत्या चुकवलं, हे इथे हे वाक्यच चुकलं, याला अर्थच नाहीये. खाटा आणि पलंग ही ढेकणाची अत्यंत प्रिय निवासस्थानी होत असंच आपण म्हणू शकतो ना. पुढे जातो.
प्रश्न काय? शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द. बघा, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द कोणता? परिच्छेद, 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 परिच्छेद. शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. काय परिच्छेद कसा लिहिणार तुम्ही? परिच्छेद कसा लिहिणार? हे बघा, हे छेद येत नाही, हा छेद येत नाही. परी हा ऱ्हस्व की दीर्घ? परी हा ऱ्हस्व आला पाहिजे, परिच्छेद म्हणतोय आपण त्याला. पुढे शब्द समूहाबद्दल एक शब्द, दोन नद्यांमधील प्रदेश, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्रिभुज, खाडी, दुआब, संगम. बघा, दोन नद्यांमधील प्रदेश. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दोन नद्यांमधला प्रदेश जो असतो त्याला आम्ही दुआब असं म्हणतो. मग खाडी, संगम, त्रिभुज प्रदेश या प्रत्येक संज्ञा आहे, प्रत्येकाला वेगळे अर्थ आहे आणि ते सुद्धा आपल्याला लावायचे आहे. पुढचा मुद्दा, marathi नवकाव्याचे जनक. नवकाव्याचे जनक तुम्हाला विचारलं. बाशी मर्ढेकर, कुसुमाग्रज, माधव जुलियन, केशव सूत. बघा, नवकाव्य, marathi नवकाव्याचे जनक. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बासी मर्ढेकर आम्ही त्यांना म्हणतोय. गोरगरिबांचे रक्त शोषणाऱ्या या जळवा ठेचून काढल्या पाहिजेत. हे जे जळवा हा शब्द आहे काय व्यक्त करतो? वाच्यार्थ, व्यंगार्थ, लक्ष्यार्थ, सरळार्थ. आता जळवा हा जो शब्द आहे, जळवा जे आहे मुळात जसंच्या तसं नाही वापरलाय, कोणाला तरी उपमा देण्यासाठी वापरलाय. समाजातल्या माणसांना जळवा म्हटलंय ते नाही का, असले साप ठेचून काढले पाहिजे, म्हणजे ते सापाला नाही ठेचायचे, समाजात जे सापाच्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना ठेचायचं, तसं इथे जळवाचा अर्थ आहे. मग इथे उत्तर काय येईल? इथे वाच्यार्थ नाहीये, सरळ अर्थ नाहीये, मग लक्ष्यार्थ आहे की व्यंगार्थ आहे? लक्ष्यार्थ वेगळा आहे, तो पानावर बसला, तो ताटावर बसला, सूर्य बुडाला, हे वेगळं. इथे व्यंगार्थ आहे. काय इथे व्यंगार्थ आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. ईश्वर या शब्दाची योग्य वर्णरचना. बघा, हे वर्णरचना ही भारी आहे. तो शब्द फोडता आला पाहिजे, तोडता आला पाहिजे. कसा फोडणार? चला, तुमच्या समोर ऑप्शन आहे, तुम्हाला दिसतायत. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, ईश्वर कसा लिहिणार तुम्ही? ईश्वरचा तर पहिला हा ई आहे, तो दीर्घच आला पाहिजे. बघा, तो इथे ऱ्हस्व आहे, विषय कट. तो इथे ईश म्हटलंय तसं नाही चालत. या तोडाफोडीमध्ये असं नाही चालत, याच्यात स्वतंत्र चालला पाहिजे ई. आता इथे ना असा असा शे पाहिजे, हा सॉरी माफी, असं इथे असा शे पाहिजे, ईश व र अ असं पाहिजे. बी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. 29 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर बी आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. ओके, ईश्वर नाही, तिथे चुकतंय, तिथेही चुकतंय. खरं म्हणजे हे कसं पाहिजे बघा, थोडंसं टायपिंगमध्ये मिस्टेक झाली यांची. हा पहिला ई आला, इथे ई आला, हा प्लस इथे श, शचा पाय मोडलेला आहे, ईश वर. आता इथे जे ईश आहे ना, इथे त्याच्यानंतर शच्या नंतर अ येतो, तो अ इथे आलाय, ईश्वर नाही. याचं कसं बघा, ई दीर्घ आहे, अधिक श पाय तुटलेला आहे, अधिक व पाय तुटलेला आहे, अधिक अ आहे, अधिक र आहे, अधिक अ आहे, असं आलं पाहिजे. आता याच्यात जर बघितलं ते तर आपल्या इथे र अ अ इथपर्यंत येत आहे, इथे ईश व व पाहिजे होतं, इथे ईश म्हणजे थोडंसं तीनकडे जातोय, पण प्रश्न कॅन्सल करू आपण, तिथे ऑप्शनमध्ये थोडंसं गोंधळ झाला आहे, काय हरकत नाही. य या वर्णाचा प्रकार कोणता, य कोणता वर्ण आहे, अनुनासिक आहे, नासिक्य आहे, तालव्य आहे, च च कोणता वर्ण आहे, च च असे दोन उच्चार करतो आपण इथे. 30 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. च च नासिक्य तर नाही, अनुनासिक नाहीये, तालव्य आणि दंत तालव्य चाललं असतं, पण इथे तालव्य ऑप्शन आहे. अर्धस्वर कोणकोणते माहीतच असावे, हे कोणाचं चुकणार, ज्याचंही चुकलं त्याने समजा आपलं मराठीचं काहीच येत नाही, आपण शून्य बाकी शून्य. काय अर्धस्वर कोणते, य र ल व, सगळ्यांचे पाय मोडलेले. तुम्हाला यचा लचा काय नाही मोडलाय, मोडलाय. य र ल व हे अर्धस्वर आहेत. marathi भाषेमध्ये ळ हे कोणतं वर्ण आहे बघा, ळ कोणत्या प्रकारात जातो, वर्णमालेवरचा प्रश्न आहे. आद्य वर्ण, मृदू वर्ण, कठोर वर्ण, स्वतंत्र वर्ण. ळ, ळ पासून एखादा शब्द सुरू होतो मराठीत नाही. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ळ, ळ हा स्वतंत्र वर्ण आहे, ळ हा स्वतंत्र वर्ण आहे. फल अधिक आहार या शब्दाचा संधी ओळखा. फलाहार, फलहार, फलोहार, फालोहार, काय फल अधिक आहार पासून काय बनणार आहे? 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. फल अधिक आहार पासून बनतोय फलाहार, बघा फलाहार बनतोय. पुढे मनोरंजन या शब्दाची संधी ओळखा. बघा बघा मनोरंजन, मनो अधिक रंजन, मनस अधिक रंजन, मना अधिक रंजन, मन अधिक रंजन. बघा मनोरंजन या शब्दाची संधी. 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल, उत्तर देता आलं पाहिजे. काय हा अनुनासिक संधी आहे? नाही. विसर्ग संधी आहे? यस. मग काय? मनो नाही, मनस नाही, मना नाही, मन अधिक रंजन, मन अधिक रंजन. मुंबईहून मुख्यमंत्र्यांचे विमान आले या वाक्यातला अधोरेखित शब्दाची विभक्ती बघा, चतुर्थी, प्रथमा, द्वितीया, पंचमी. आता मुंबईहून म्हणतो मी, बस चला, हे जे हून आहे ना ते काय दर्शवतंय? 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. ऊन होऊन असेल प्रत्यय तर विभक्ती कोणती? प्रत्यय ऊन होऊन असेल तर विभक्ती कोणती? तर विभक्ती पंचमी आहे. ओके, पुढे जातोय मी.
किती उंच पर्वत आहे हा, विधानार्थी वाक्य करा. बघा, किती उंच पर्वत आहे हा, विधानार्थी करा. कोण म्हणाले हा पर्वत उंच नाही, हा पर्वत लहान थोडाच आहे, पर्वत किती उंच आहे, हा पर्वत खूप उंच आहे. बघा 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय म्हणते, किती उंच पर्वत आहे हा, याचं विधानार्थी वाक्य होतं हा पर्वत खूप उंच आहे. बघा, हा पर्वत खूप उंच आहे. पुढे मी जातोय, आपली सूचना माझ्या स्मरणात आहे, नकारार्थी वाक्य करा. इथे होकार आहे, स्मरणात आहे, नकार करा. आपल्या सूचनेचं मला विस्मरण झालेलं नाहीये, आपली सूचना मला आठवत नाहीये. आपली सूचना का आठवणार नाही, माझ्या स्मरणात आपली सूचना नाही. पहिला मुद्दा स्मरणात आहे, वाक्याचा अर्थ नाही बदलला पाहिजे. इथे म्हटलंय सूचना नाही, आठवत नाही, आठवणार नाही, तिन्हीमध्ये वाक्याचा अर्थ बदलतोय. विस्मरण झाली नाही, स्मरणाचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी आपण वापरतोय. पुढे जातो, संयुक्त वाक्यामध्ये रूपांतर करा म्हटलंय. बघा संयुक्त वाक्य, साखरेची टंचाई आहे, भाववाढ करावी लागते. संयुक्त बनवा. काय म्हटलंय, साखरेची टंचाई भाववाढीला कारणीभूत आहे, साखरेची टंचाई आहे म्हणून भाववाढ करावी लागते, भाववाढीचे कारण साखर टंचाई आहे, साखर टंचाईच्या काळात भाववाढ करावी लागते. काय उत्तर देणार? 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. संयुक्त वाक्य कधी होणार आहे? बघा हे तर साधं वाक्य आहे, हेही साधं वाक्य, हेही साधं वाक्य आहे. तुम्हाला इथे जोडणारं उभयान्वयी अव्ययच लागतं, म्हणून परिणाम आहे, परिणाम दर्शक. पुढे प्रयोग ओळखा. प्रत्येक कुत्रा स्वभावाने प्रामाणिक असतो. पहिला मुद्दा वाक्यातला कर्ता ओळखता आला की तुम्हाला प्रयोग ओळखता आला, किंवा कर्म ओळखता आलं, प्रयोग ओळखता आला. स्वभावाने प्रामाणिक असणारा कोण? कुत्रा. कर्तरी एक कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीये. ज्या वेळेस कर्त्याला प्रत्यय नसतो ना तेव्हा कोणता प्रयोग असतो, असा प्रश्न आहे. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पण कर्म आहे का? नाहीये. मग कर्म नसेल तर अकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी आहे तो. पुढे जातोय मी. व्याकरणातील प्रयोगाबद्दल सत्यविधान कोणते? बघा प्रयोगाबद्दल सत्यविधान म्हटलंय तुम्हाला. कर्तरी प्रयोगामध्ये कर्म नसतेच, भावी प्रयोगामध्ये क्रियापद तृतीय पुरुषी एकवचनी असते, कर्मणी प्रयोगामध्ये सकर्मक आणि अकर्मक असे दोन प्रकार असतात. वाक्यात कर्ता अध्याहृत असल्यास प्रयोग ओळखला जात नाही. तुम्हाला एकच बरोबर आहे, एवढ्या वाक्यांमध्ये एकच वाक्य बरोबर आहे आणि ते ओळखायचंय. काय पहिलं, कर्तरी प्रयोगात कर्म नसतेच असं कोणी म्हटलंय? सकर्म कर्तरी असतो तिथे कर्म असतं ना. दुसरं म्हटलं भावी प्रयोगामध्ये क्रियापद तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असते, हे विधान बरोबर आहे. कर्मणी प्रयोगामध्ये सकर्मक राहील, अकर्मक कसं राहील?
ओके, वाक्यात कर्ता अध्याहृत असेल तर प्रयोग ओळखला जात नाही असं नाही म्हणता येत, ओळखता येतो प्रयोग, प्रयोग ओळखता येतो तरी सुद्धा लक्षात ठेवा abhyas katta app आहे, जरा नीट लक्षात ठेवा. ज्यांना पोस्ट पक्की करायची आहे त्यांनी ॲप लगेच डाउनलोड करा. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला खूप जास्त स्टडी मटेरियल भेटणार आहे, योग्य दिशा भेटणार आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.